शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत ऐंशीच्या स्ट्राईक रेटनं दहा पैकी आठ जागा जिंकत चाणक्य आपणच हे दाखवून दिलं. मात्र विधानसभेलाही त्याच प्रकारे जागा जिंकण्यासाठी शरद पवार पायाला भिंगरी बांधून फिरतायत आणि फक्त फिरतच नाही तर राजकारण तुतारीच्या बाजूने सेट करतायत. शरद पवारांच्या नावाचा करिश्मा, त्यांच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट आणि पक्षात असणारा स्पेस पाहून प्रत्येक जण आमदार होण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढण्यासाठी इच्छुक आहे. त्यासाठी पक्षप्रवेश देखील सुरू झालेत. या पक्षप्रवेशांच्या प्रोसेसमध्ये असलेल्या किंवा पक्षप्रवेश झालेल्या पुढाऱ्यांच्या लिस्टची यादी मोठी असली तरी त्यातले पाच चेहरे असे आहेत की ज्यांच्या हाती तुतारी दिली तर ते आरामात आमदार होतील. दुसऱ्या पक्षातून शरद पवारांच्या पक्षात इन्कमिंग झालेल्या आणि आमदार होण्याचे फिक्स चान्सेस असलेल्या या मोहऱ्यांच्या विरोधात महायुतीकडून रिंगणात नेमकं कोण असेल? स्वतः शरद पवारांनी टार्गेट केलेले हे हाय व्होल्टेज पाच मतदारसंघ नेमके आहेत तरी कोणते, त्याचंच केलेलं हे राजकीय विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, आमच्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भाजपा पक्ष सोडून शरद पवारांची तुतारी हाती घेऊन आमदार होण्याचे जास्त चान्सेस वाढले असं नाव म्हणजे samarjeet Singh ghatge. कागल विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना उमेदवारी देण्याची घोषणा रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती. यानंतर या निर्णयाला तोडीस तोड प्रत्युत्तर देण्यासाठी घाटगे नवा पर्याय शोधत होते. त्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरण्याचा निर्णय घेऊन त्यांनी घड्याळ विरुद्ध तुतारी असा फायनल संघर्षाची जणू घोषणाच करून टाकली. जसं आठ वर्ष मी प्रामाणिक काम केलं तसं शरद पवार व तुमच्या नेतृत्वाखाली यापुढेही काम करेन असं बोलून त्यांनी कागलच्या निवडणुकीत मोठी रंगत आणली. Devendra fadnavis आंचे विश्वासू राजकारणी म्हणून ओळख असणाऱ्या घाटगे यांना आपल्या गोटात घेऊन मुश्रीफांशी पंगा घ्यायचा अशी आक्रमक भूमिका सध्या असल्याचं दिसत आहे.
शरद पवारांची.
त्यामुळं मुश्रीफांशी सतत कडवा संघर्ष करूनही आमदारकी पदरात न पडलेल्या samarjeet Singh ghatge यांना तुतारी तारणार का हे पाहावं लागेल. शरद पवार गटात इन्कमिंग होण्याची शक्यता असणारं दुसरं नाव म्हणजे वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघाचे madan Bhosale. राष्ट्रवादीच्या मकरंद पाटलांना अनेकदा आव्हान देऊनही madan Bhosale यांच्या पारड्यात कधीच यश आलं नाही. सध्या भाजपात राहून ते आमदारकीसाठी वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. मात्र विद्यमान आमदार मकरंद पाटील अजित पवारच्या सोबतीनं महायुतीत येऊन बसल्यानं भोसलेंची राजकीय अस्वस्थता वाढली होती. त्यामुळं त्यांनी आता नुकतीच जयंत पाटलांची भेट घेऊन आपण तुतारी हातात घेणार असल्याचं क्लिअर करून टाकलंय. लोकसभा निवडणुकीत वाई मतदारसंघातून तुतारीला मिळालेलं लीड पाहता अनेक इच्छुकांच्या राष्ट्रवादीत जाण्याच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र मदन पाटील यांच्या तोडीस तोड चेहरा पक्षात घेण्यासाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे तयारी करून असावेत. म्हणूनच पाटलांच्या विरोधात नेहमीच प्रतिस्पर्धी असणारे आणि माजी आमदार madan Bhosale यांनाच राष्ट्रवादीकडून गळ घातली जाते. लोकसभेला वाई मतदारसंघातून तुतारीला दिलेलं लीड, शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूती, कडवा शिवसैनिक madan Bhosale यांची कारखानदारी आणि संस्थात्मक ताकद हे सगळं विद्यमान आमदार मदन पाटील यांना अडचणीत आणणार आहे, एवढं मात्र नक्की. madan Bhosale यांना तुतारी फुंकण्यासाठी शरद पवार वाईत भोसलेंना नेमकी ताकद कशी पुरवतील हे पाहणं महत्वाचं असणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तुतारी हातात घेणारा तिसरा मोहरा म्हणजे Harshvardhan Patil. सहकार क्षेत्रातील धुरीण, पाच मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात दीर्घकाळ मंत्री म्हणून काम केलेले ज्येष्ठ नेते Harshvardhan Patil यांचा एक पाय भाजपात तर दुसरा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. इंदापूरवर एक हाती कंट्रोल ठेवणाऱ्या हर्षवर्धन पाटलांचा अजित पवार गटाचे दत्ता भरणे यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पराभवाचा दणका दिला होता. Harshvardhan Patil यांचे राजकीय खच्चीकरण करण्यासाठी अजित पवार नेहमी दत्ता भरणे यांना बळ देत आले. म्हणूनच आता आपलं राजकारण जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी शरद पवारांची बंद दाराआड भेट घेतली. शरद पवार यांना मिळत असलेली सहानुभूती, Harshvardhan Patil यांनी वीस वर्षात मंत्री म्हणून केलेलं काम, त्यांचं स्थानिक राजकारणात विशेषतः सहकारावर असलेला दबदबा हे सगळं जोडून पाहिलं तर शरद पवारांच्या तुतारी या चिन्हावर ते अजितदादांचे कट्टर समर्थक दत्तामामा भरणे यांचा आरामात कार्यक्रम करू शकतात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने इतर पक्षातून इन्कमिंग करताना नगर जिल्ह्यातही डाव साधला. नगरमध्ये एका भल्या मोठ्या राजकीय प्रस्थाला तुतारीची ओढ लागली. हे नाव म्हणजे Vivek Kohle यांचं. आणि राजकीय वर्तुळात चर्चांच्या वावड्या उठू लागल्या. खरं तर कोपरगाव मधील कोल्हे आणि काळे यांच्यातील राजकीय संघर्ष हा तसा जुनाच, तो आता तिसऱ्या पिढीपर्यंत जाऊन पोहोचलाय. विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांना साथ देत मोठी खेळी केली. यामुळे भाजपात असणाऱ्या आणि यंदा हमखास आमदारकीच्या रिंगणात दिसणाऱ्या Vivek Kohle यांची सध्या मोठी कोंडी झाली होती. त्यामुळे त्यांनी आता आमदार साहेबांना टेन्शन देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हातात घेण्यावर भर दिलाय. त्यांचा शरदचंद्र पवार यांच्या पक्षातील ऑफिशियल पक्षप्रवेश किंवा तशी घोषणा अद्याप झाली नसली तरी काळेंना पारंपरिक लढत देण्यासाठी त्यांना शरद पवारांच्या बँक सपोर्टची मोठी मदत होणार आहे, एवढं मात्र नक्की.
आता या यादीतलं पाचवं आणि शेवटचं नाव येतं ते A Y Patil यांचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आणि के डी सी सी बँकेचे संचालक Anandrao yashvantrao Patil उर्फ A Y Patil यांनी केव्हाचा अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिला. इतकंच काय तर नुकत्याच पडलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी शाहू छत्रपती महाराजांचा प्रचार केला होता. प्रचारात ते सर्वाधिक ऍक्टिव्ह देखील होते. कोल्हापुरातील राधानगरी विधानसभेची जागा शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर यांना जाणार यावर फक्त कन्फर्मेशन येणं बाकी आहे. त्यामुळं A Y Patil यांनी जिल्ह्यातील राजकारणाची पुढची पावलं ओळखत जवळीक महाविकास आघाडीकडे घेतली आणि आता शरदचंद्र पवार यांच्या सोबतचा त्यांचा संपर्क देखील वाढला आहे. हे सगळं सांगून जातं की येणाऱ्या काळात राधानगरीच्या जागेसाठी शरदचंद्र पवार गटाकडून A Y Patil शिंदे गटाच्या आबिटकरांच्या विरोधात निर्णायक लढत देतील. तर अशी होती शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी चिन्हावर आगामी विधानसभा निवडणुकीत रणशिंग फुंकून विजयाचे चान्सेस असणारे पाच शिलेदार. तुम्हाला या पाच चेहऱ्यांचे निवडून येण्याचे चान्सेस किती टक्के वाटतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.